नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक.
नीलमनगर भागातील गंगा चौकातील गौरीपुत्र गणेश मित्र मंडळाने सातत्याने गरजू लोकांना मदत करण्याची परंपरा निर्माण केली आहे. या मंडळाने सोलापुरात पहिल्यांदाच क्रेन लायटिंग शो सादर करण्याचा मान मिळवला आहे. या मंडळाची स्थापना गंगा चौकात दहा वर्षांपूर्वी करण्यात आली. त्यावेळी शेखर श्रीराम, विशाल यनगंदुल, बबलू चिलका, नागेश पुंगा, राम दुडकू यांनी स्थापनेसाठी पुढाकार घेतला. मंडळाने यावर्षी विशेष सोहळा सादर केला, तो म्हणजे मुंबईप्रमाणे क्रेन लायटिंग शो सादर केले. मुंबईनंतर पहिल्यांदाच सोलापुरात क्रेन लायटिंग शो सादर करण्याचा मान या मंडळाने मिळवला. मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रम मोठ्या संख्येने घेतले जातात. दरवर्षी आरोग्य शिबिर घेतले जाते. यामध्ये शेकडो नागरिकांची मोफत तपासणी केली जाते. त्यातून गंभीर आजाराचे निदान होऊन पुढील उपचारासाठी त्यांना मार्गदर्शन केले जाते. तसेच नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन देखील केले जाते. अनेक ज्येष्ठ नागरिकांना चष्मा आणि मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा लाभ दिला जातो. गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप केले जाते. यावर्षी मंडळाने नऊ फूट उंचीची गणेश मूर्ती स्थापन केली आहे. यावर्षी उत्सव अध्यक्ष म्हणून व्यंकटेश श्रीराम, उपाध्यक्ष एकनाथ वनगंदल, मार्गदर्शक अमर बोडा यांच्यासह माजी अध्यक्ष नागराज श्रीराम, अरुण श्रीराम, प्रेम जाधव, व्यंकटेश कोटा हे देखील सहकार्य करत आहेत.